श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की महाराजांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि या निमित्ताने आपले स्वामी भक्त खूप साऱ्या वेगवेगळ्या सेवा करत आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची सेवा करत असाल, तारक मंत्राची सेवा करत असाल, गुरुचरित्र सेवा करत असाल, अकरा माळी जप ही सेवा करत असाल किंवा इतर कोणत्याही सेवा करत असाल, परंतु या सेवा करताना आपण जर संकल्पयुक्त या सेवा केल्या तर त्यांचं जास्तीत जास्त फळ आणि लवकरात लवकर फळ आपल्याला मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराजांची संकल्पयुक्त सेवा कशा पद्धतीने करायला हवी, संकल्प कधी करायला हवा, संकल्प सोडायचा म्हणजे नक्की काय, तर चला जाणून घेऊया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. महाराजांचा प्रकट दिन दहा एप्रिल रोजी आलेला आहे आणि प्रकट दिनच नाही, कोणतीही सेवा तुम्ही कधीही करायला सुरुवात करा, परंतु जर ती सेवा संकल्पयुक्त केली तर नक्कीच ती फलित जाते. तर संकल्प कसा करावा, कोणत्या सेवांना करावा, तुम्ही स्वामीचरित्र सारामृत करा, तारक मंत्र करा, कोणतीही सेवा महाराजांची जी कोणती सेवा तुम्ही किंवा जे कोणतं पारायण तुम्ही करत असाल त्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा असतो. आता संकल्प नाही केला तरीसुद्धा आपण सेवा करू शकतो, परंतु तुमची एखादी मनातील अत्यंत मनापासून एखादी इच्छा आहे आणि जी खूप दिवसांपासून पूर्ण होत नाही, अशा वेळी तुम्ही संकल्पयुक्त अशी सेवा करू शकता. तर सर्वात प्रथम आपल्याला सेवा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर संकल्प करायचा असतो. आता हा संकल्प कसा करायचा किंवा मग संकल्प कसा सोडायचा? आता संकल्प करणं, संकल्प सोडणं, संकल्प घेणं या सर्व गोष्टी एकच आहेत. महाराजांना नारळ आणि खडीसाखर घेऊन जाणं हा संकल्प नसतो. आपण कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन महाराजांना नारळ आणि खडीसाखर ठेवून यायची आणि महाराजांना सांगायचं की ही माझी सेवा पूर्ण करून घ्या. परंतु हा संकल्प नसतो. फक्त आपण महाराजांच्या भेटीला जाऊन आपण ही सेवा करत आहोत हे आपल्याला सांगायचं असतं. तर संकल्प कसा घेतला जातो? तुम्हाला ज्या दिवशी स-, कोणतीही सेवा आहे तर तिला सुरुवात करायची असेल, जसं की आपण घेऊया की आपल्याला स्वामी चरित्र सारामृताची सात दिवसांची महाराजांची सेवा करायची आहे, तर पहिल्याच दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर महाराजांची व्यवस्थित अशी पूजा करून घ्या. त्याच्यानंतर एक आपल्याला ताम्हण किंवा मग ताट किंवा मग प्लेट खाली घ्यायची आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर आपल्याला, अ, थोडेसे तांदूळ, एक गुलाबाचं म्हणा किंवा झेंडूचं म्हणा, कोणतंही एक फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर, अ, थोडंसं हळद कुंकू त्याच्यावरती वाहायचं आहे आणि त्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतलेलं असताना आपल्याला महाराजांना आपण कोणती सेवा करत आहोत ते सांगायचं आहे. तर ते एक्झॅक्टली कशा पद्धतीने सांगायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. मी आपलं नाव सांगायचं आहे, त्याच्यानंतर आपलं गोत्र सांगायचं आहे आणि सांगायचं आहे की, अ, मी एक स्वामी सेवेकरी आहे. तुम्हाला जर गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र असं बोलू शकता. आणि माझी ही ही इच्छा आहे, जी काही तुमची इच्छा असेल, तुमची घर घेण्याची इच्छा असू द्या, कर्जमुक्तीसाठी असू द्या किंवा बाळ होण्यासाठी असू द्या, जी कोणती इच्छा असेल ती महाराजांना तुम्ही सांगायची. त्याच्यानंतर मी इतक्या दिवसांची सेवा करत आहे, म्हणजे सात दिवसांचं स्वामीचरित्र मी करत आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे, गोत्र, नाव या गोष्टी सांगायच्या आणि ती सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्यावी महाराज, असं आपल्याला महाराजांना सांगायचं आहे. कळकळीची विनंती महाराजांना आपल्याला इथे करायची आहे. आणि हातामध्ये जे काही फूल आहे, तांदूळ म्हणजे अक्षदा आहेत, हळद कुंकू पाणी जे आहे ते ताम्हणामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या ताम्हणातलं पाणी आपल्याला एखाद्या झाडाला, तुळस सोडून कोणत्याही कुंडीतल्या झाडाला तुम्ही हे पाणी टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला महाराजांसमोर संकल्प करायचा आहे. जी कोणती सेवा तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर ती निश्चितपणे संकल्प जोपर्यंत पूर्ण होत आहे तोपर्यंत बऱ्याच प्रमाणामध्ये ती सेवा पण पूर्ण होते, त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छासुद्धा बऱ्याच प्रमाणात पूर्ण झालेल्या असतात. एका वेळी तुम्ही एकच संकल्प करू शकता. संकल्प पहिल्याच दिवशी बोलायचा असतो, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सेवेला संकल्प बोलण्याची आवश्यकता नाही. पहिल्याच दिवशी जेव्हा तुम्ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी आपल्याला संकल्प बोलायचा असतो. तुम्ही कोणत्याही सेवेसाठी संकल्प बोलू शकता, आपली जी काही इच्छा आहे ती बोलू शकता. मग ते गुरुचरित्र पारायण असो, स्वामीचरित्र सारामृत असो, अकरा माळी जप असो, तारक मंत्र असो आणि यापेक्षाही वेगळ्या काही तुम्ही सेवा करत असाल तर त्याच्यासाठी संकल्प करू शकता. आता प्रकट दिनाच्या निमित्ताने ज्या कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या जर तुम्ही संकल्पयुक्त केल्या तर त्यांचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होतो, कारण संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्यांच्या अटी नियम पाळूनच आपण सेवा करत असतो. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.